चला तर आज बनवूया साखरपाक आणि खोबऱ्याचा असा योग्य मेळ आणून अशी एक संध वडी, जी दाणेदार तर आहेच पण चवीला पण एवढी छान की तोंडात घालताच विरघळणारी. पहा, आपण वड्या कापतानाही इझिली ह्या वड्यांना कापू शकतो, त्या अजिबात तुटत नाहीत आणि व्यवस्थित चौकोनात कापल्या जातात. तर चला बघूया की ही रेसिपी कशी करायची आणि अशा कुठल्या चुका आहेत ज्या टाळायच्या, ज्यामुळे आपल्या वड्या नेहमी चुकतात. तर इथे मी वजनी घेतलेले आहे वन फोर्टी फोर ग्रॅमचा नारळाचा चव. छान सालं बिलं काढून घ्यायचे, त्यासाठी अर्धा कप साखर घेतली आहे, थोडंसं लिंबू लागणार आहे आणि इथे वन फोर्थ कप पाणी घेतलेलं आहे. तर सर्वात अगोदर आपण आपल्या नारळाचा चव छान परतून घ्यायचे, पण अगदी एवढंही परतायचं नाही आहे की त्याला करपट वास येईल किंवा त्याचा कलर चेंज होईल. आपल्याला एक मंद आचेवर कंटिन्युअस तीन ते चार मिनटं हे जे नारळाचा चव आहे तो छान परतून घ्यायचा आहे. पण काळजीही घ्यायची की ह्याचा कलर अजिबात बदलायला नको, तो पांढराच राहायला हवा आहे. त्याच्यामुळे ना वड्यासुद्धा छान होतात. आणि अजून एक सांगेल मी तुम्हाला, जेव्हा तुम्ही नारळाचा चव तयार करता तर अगदी खूपच बारीकही करायचा नाही आहे आणि अगदी जाड खिसूनही घ्यायचा नाही आहे. तर आता सर्वात अगोदर साखर आणि पाणी घालून घेऊया, पण गॅस चालू करायचा नाही. अगदी साखर आणि पाणी पहिलं घालून घ्या आणि मग नंतर गॅस चालू करा. गॅसची फ्लेम एकदम मंद ठेवायची आहे आणि सर्वात अगोदर साखर सगळी व्यवस्थित वितळून घ्यायची. तुम्ही पाहू शकता अजूनही आपली साखर थोडीशी वितळायची राहिली आहे, तर आपण सगळी व्यवस्थित वितळून घेऊया. जेव्हा साखरेचे कण दिसायला बंद होतील तेव्हा समजायचं की साखर व्यवस्थित वितळली. अगदी थोडे थोडे दिसायला दिसतात, तर ते दिसायला नकोय. मग गॅसची फ्लेम मीडियमवर आणा आणि तुमच्या साखरेच्या पाकला छान उकळू द्या, अशा छान बुडबुडे येऊ द्या आणि कंटिन्युअस आपल्याला हलवत राहायचं आहे, हलवत राहायचं आहे. आणि नंतर थोडासा गॅस कमी करा, हे थोडंसं थंड होऊ द्या आणि एक तारी पाक आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. एक तारी पाक तयार झाला, एकच थेंब फक्त आपण लिंबूचा टाकणार आहोत आणि आपलं जे खोबरं आहे ते ह्याच्यामध्ये घालून कंटिन्युअस आता ह्याला आपण हलवत राहायचं आहे. आता इथे सुद्धा तुम्हाला कसं टेक्स्चर हवं आहे तेही खूप मॅटर करतं. जेव्हा तुम्ही खोबरं छान मिक्स करता तर तुम्ही पाहू शकता की सर्वात अगोदर गोळा होतोय, पण तो चिटकतो आणि तो व्यवस्थित फॉर्म होत नाही. तरी अजूनही आपलं मिक्सचर म्हणजे पातळ आहे. आपल्याला घट्ट करायचं आहे, पण इतपत पण घट्ट नाही करायचं की ते कडक होईल. त्याला आपण कंटिन्युअस अजून हलवत राहायचं आहे, अजून हलवत राहायचं आहे, जितपत आपलं जी कन्सिस्टन्सी आहे या खोबऱ्याची घट्ट होत नाही. तर तुम्ही पाहू शकता की कन्सिस्टन्सी बऱ्यापैकी घट्ट होत आली आहे. इवन कढईला पण त्यांनी सोडायला स्टार्ट केलेला आहे. तो एकत्र असा छान गोळा होत आहे. आता पण तुम्ही पाहू शकता की गोळा होतोय पण हाताला चिटकतंय, तरी ते चिटकायला नकोय म्हणून अजून थोडंसं आपण ह्याला परतून घेणार आहोत. जेव्हा ते तुमच्या हातावर घेतल्यावर गोळा तर होतोय पण ते चिटकत नाही, तर समजायचं की तुमची जी खोबऱ्याची कन्सिस्टन्सी आहे ती व्यवस्थित झालेली आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता की मी छान गोलाकार करू शकते आणि हातालाही तो व्यवस्थित असा चिटकत नाहीये. तर आता आपण गॅस बंद करूया आणि एका भांड्याला छान तूप लावून आपला हा जो नारळाचा छान, अ, हे झालेला तयार आहे गोळा तो टाकून घेऊया आणि छान ह्याला शेप देऊया. तुम्हाला जसा हवा आहे तसं तुम्ही टिनमध्ये केलं तरी चालेल. टिनमध्ये केलं तर एवढंच आहे की तुम्हाला छान असं एक शेप पण भेटतो आणि तुम्हाला किती जाडीचं, अ, वडी करायची ती एक व्यवस्थित तुम्हाला अंदाज येतो. तर सध्या मी एका ताटामध्ये तूप लावून असं छान चौकोनी त्याला पसरून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता की ते छान असं पसरलं गेलं आहे. अगदी त्याचं जे, अ, टेक्स्चर आहे ते जास्त चिकट पण नाही आहे आणि जास्त कोरडं पण नाही आहे. तर ह्या पद्धतीने चाकूच्या साहाय्याने म्हणा किंवा तुमच्याकडे जी स्टीलची स्केल असते ना त्यांनीसुद्धा सेट खूप छान होतं आणि तुम्ही त्याचे माप घेऊन ना एकसारख्या वड्यासुद्धा कापून घेऊ शकता. तुम्ही कापताना पण बघा की वड्या एवढ्या व्यवस्थित कापल्या जातात की त्या तुटतही नाही आहेत. अगदी तुम्ही जेव्हा कापत असाल आणि तुमच्या वड्या अशा तुटत असतील, भलेही मग त्याचे कॉर्नर्स असू द्या, तर ना समजायचं की तुमचा जो, अ, पाक आहे तो व्यवस्थित झालेला नाही आहे. पाक अगदी जास्त कडक झाला असेल ना तर वड्या अशा कापताना तुटतात आणि का, अ, पाक व्यवस्थित नसेल सेट झालेला, एकदम पातळ असेल तर ते चिटकतात. तर ह्या गोष्टींना फॉलो करणं खूप गरजेचं आहे की तुम्ही पाक कसं करता. पाक व्यवस्थित झाला असतील ना तर नारळाच्या वड्या परफेक्टच होतात. तर नक्की करून पहा आणि ह्या टिप्स फॉलो करा.